काय घडलं होतं ते सांगा.
मी नामदेव हनुमंत मदने लातूरून आलेलो आहे. इथं वाशिम जिल्ह्यामध्ये भरतीसाठी आलेलो आहे. आम्हाला कॉल दिलेला आहे सकाळी पहाटे 5चा. आम्ही इथं येऊन 11 वाजता येऊन बसलेलो आहे आणि इथं आमची राहण्याची किंवा कुण्या ह्याची एक व्यवस्थित सोय केलेली नाही आणि आम्हाला सकाळी लवकर कॉल देऊन पण त्यांनी आमचं उन्हामध्ये ग्राउंड घेतले. ग्राउंड घेताना पण जे काय त्यांनी ती 100 मीटरला ती चिप वापरलेली आहे ती पूर्णपणे चुकीची वापरलेली आहे. कारण त्याच्यामध्ये असं चुकीचं सांगता असं येईल की त्याच्यामध्ये अधिकारी, एकदा अधिकारी किंवा एक कॉन्स्टेबल इथं कॉल देण्यामध्ये कुणीच नाही. एक UP बिहारचा एक 18 ते 20 वर्षाचा मुलगा आम्हाला 100 मीटरला कॉल दिला जातोय आणि आम्हाला त्याच्यामध्ये एक मार्क पण कमी येतात.
सर, बाकी जिल्ह्याचे
काय
आता इथे तुम्ही कुणाला भेटायला आले होते, यांनी काय असेल?
आता काय मागणी आहे सर?
आता आमची मागणी अशी आहे की खरं तर त्याच्यावर नीट व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे आणि ही वाशिम जिल्ह्याची पूर्ण भरती ही माझ्या एकट्याचाच प्रॉब्लेम नाही, पूर्ण 4500 विद्यार्थ्याचा प्रॉब्लेम आहे. वाशिम जिल्ह्याची ही भरती पूर्ण डबल घेण्यात यावी ही आमची इच्छा आहे.
आता तुम्ही अरविंद सावंत साहेबांना भेटला, काय काय म्हणणं आलं त्यांचं याच्यावर?
आता सरांना आम्ही आमची जे तक्रार होती ती आम्ही मांडलेलं आहे. सरांनी बी त्याच्यावर त्यांनी अवश्य त्याच्यावर विचार केला जाईल म्हटलेलं आहे. त्यांनी एक आवेदन मागितलेलं आहे, पण त्यांनी पण आम्हाला एक त्यांना आम्ही आमच्या प्रॉब्लेम सांगितलेले आहेत, त्यांनी पण त्याच्यावर विचार करू म्हटले ते.
आणि सर, मागच्या वेळेस मी मुंबईला 10 मार्काचे 100 मीटर मारलेले आहे आणि इथं मला 6 मार्क पडत आहे, म्हणजे 4 मार्क लॉस होत आहे सर. आम्ही संभाजीनगरवरून एवढं दूर येतोय सर इथं, मग हे याच्यासाठी येतोय का आम्ही इथं?
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अमोल गरुडे सर, मी प्रॉपर बुलढाणा जिल्हा आणि संभाजीनगरला राहायला आहे.
किती मुलांसोबत असं झालेलं आहे?
इथं सर जवळपास भरपूर मुलांसोबत झालेलं आहे सर.
जवळपास 4500 विद्यार्थ्यांचा,
फक्त हे आवाज उठवणार फक्त आम्ही 3 जण आहे सर इथं. आम्ही काय करणार?
म्हणजे 100 मीटरला एवढा मोठा प्रॉब्लेम आहे.
Maharashtra चं गृह खातं आणि सरकार आपल्याच बेरोजगारांच्या जीवाशी कसं खेळतंय त्याचं एक उत्तम उदाहरण आहे.
एक मिनिट.
नाही सर, मग आता
एका बाजूला बेरोजगार नाही, त्यांना रोजगार नाही, ह्या नोकऱ्या बिचारी आता लातूरहून मुलगा इथे वाशिमला आला का, तर इथे वॅकन्सीज असेल त्याच्यामध्ये मी सिलेक्ट होईल. त्याला 10-10 12-12 तास बसवले जाते आणि कोणतरी मुलगा UP बिहारचा, तो काय रेग्युलर एम्प्लॉई तुमचा का त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं?
हां
या सगळ्या गोष्टीची गंभीर चौकशी केली जाईल. तुम्ही मला लेखी द्या. अधिवेशनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदारांना याबद्दलचा आवाज उठवण्यासाठी मी विनंती करेन, एवढा शब्द तुम्हाला देतो.
अजून एक विनंती आहे सर, तरी 11 वाजता इथं बसवलेलं आहे. 11 वाजल्यापासून बसलेलो आहे मी. परत मध्ये एंट्री आली, मध्ये बाहेर उन्हाचं 2 तास बसवले, नंतर मध्ये 1 तास बसवले आणि पुन्हा नंतर अजून दुसरीकडे 1 तास बसवले. असे आमचे 9:30 10 वाजून गेले. फक्त त्यांनी चेक करतात, म्हणजे फक्त एक आमचा हॉल तिकीट आणि एक आधार कार्ड चेक करतात. चेक केल्यानंतर सगळी प्रोसिजर व्यवस्थित व्हायला लागली आणि ज्यावेळेस आम्ही ग्राउंडमध्ये उतरतो ते 100 मीटर, ज्यावेळेस 100 मीटर घेतात ते कॉल एकदम व्यवस्थित, ते एकदम फ्लॉप आहे. आणि आधी ते काय आम्हाला माहीत नाही त्यांच्या नियोजनानुसार.
का एक क्लॉक म्हणजे काय?
फ्लॉप म्हणजे कसं सर, हां, ते जे कॉल देतात का, एक UP बिहारचा 18 ते 20 वर्षाचा विद्यार्थी आहे तिथं बसले.
टाइम क्लॉक, टाइम घड्याळ.
मी विचारलो तिथं तू कुठला आहे, तर UP बिहारचा आहे म्हणले. UP बिहारचा मुलगा 20 वर्षाचा इथून येऊन आम्हाला कॉल देत आहे, ती सेट गो म्हणते, त्यांनी शिट्टी वाजवत आहे आणि त्याच्या हातात बटन आहे. एक अधिकारी पण नाही किंवा एक कॉन्स्टेबल पण बसवलं.
तो चिपचा वगैरे काय प्रॉब्लेम आहे ते सांगा.
आणि सर फक्त
बोलू दे जरा, त्याचं पूर्ण
चिपचा प्रॉब्लेम सांगा.
फक्त आम्ही आता मी पाचवी भरती देतो, पोलीस भरती पाचवी भरती.
होऊ दे.
मी आतापर्यंत मला कधीच एवढे कमी मार्क पडले नाहीत. आता सध्या कोणी जरी एकाने स्टॉप वॉच जर धरला, मी एक 10 ते 12 मार्क घेऊ शकतो. मला 3 मार्क पडले 100च्या मीटरला. सगळ्यात म्हणजे 100 मीटरला एवढा मोठा प्रॉब्लेम आहे.
Maharashtra चं गृह खातं आणि सरकार आपल्याच बेरोजगारांच्या जीवाशी कसं खेळतंय त्याचं एक उत्तम उदाहरण आहे.
एक मिनिट.
नाही सर, मग आता
एका बाजूला बेरोजगार नाही, त्यांना रोजगार नाही, ह्या नोकऱ्या बिचारी आता लातूरहून मुलगा इथे वाशिमला आला का, तर इथे वॅकन्सीज असेल त्याच्यामध्ये मी सिलेक्ट होईल. त्याला 10-10 12-12 तास बसवले जाते आणि कोणतरी मुलगा UP बिहारचा तो काय रेग्युलर एम्प्लॉई तुमचा का त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं?
हां,
या सगळ्या गोष्टीची गंभीर चौकशी केली जाईल. तुम्ही मला लेखी द्या. अधिवेशनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदारांना याबद्दलचा आवाज उठवण्यासाठी मी विनंती करेन. एवढा शब्द तुम्हाला देतो.
अजून एक विनंती आहे सर.